मित्रांनो, हनुमान जयंती सण आपण साजरा करतो हो की नाही? पण कुठल्या marathi महिन्यात, हाच आहे आजचा माझा प्रश्न. विचारूया, काही मंडळी आहेतच सोबत. अं, हनुमान जयंती साजरी करतोस?
हम्म.
आजूबाजूला कुठे आहे देऊळ?
हा, समोरच आहे.
आहे ना, तिथे असतात ना कार्यक्रम चालू हनुमान जयंतीला.
हा, असतात.
कुठल्या marathi महिन्यात येतो बरं हा सण?
चैत्र वैशाख.
वैशाख असं उत्तर आलेलं आहे अमेयचं. खरंच तुझं marathi चांगलं नाहीये. मला सांग, हनुमान जयंती हा सण कोणत्या marathi महिन्यात येतो?
कोणत्या marathi महिन्यात? माहित नाहीये, आठवत नाही.
नाही? तुझं नाव?
सुनीता.
सुनीता. सुनीता, मला सांग कोणत्या महिन्यात हा सण येतो बरं?
हम्म.
दीर्घ श्वास घे. <laughs>
वैशाखमध्ये.
वैशाख महिन्यात नाही, चुकीचं उत्तर आहे.
मला नाही माहिती.
का नाही माहिती? साजरा करतेस? साजरा करतेस?
करते पण नाही माहिती.
काय करतेस हनुमान जयंतीला?
हनुमान जयंती.
अं, ते पण आठवत नाही की ती हनुमान जयंतीला काय करते.
I think so Ashadh.
I think so Ashadh हे चुकीचं उत्तर आहे. तू सांगणार?
मार्च मध्ये.
मार्च हा marathi महिना आहे. अभिनंदन याचं. मार्च हा marathi महिना आहे.
मला माहिती नाही मराठीमध्ये मला सुहास.
तुझं नाव? सुहास. वा, नाव तर चांगलं आहे.
मराठीमध्ये मला हे माहिती नाही.
marathi महिने सांग मला चल.
नाही माहिती मला, म्हणून तर मार्च सांगितलं ना.
कसं काय कसं काही माहिती नाही. तू marathi आहेस?
हा.
मग सांग मला marathi महिने.
नाही.
येणार तुला, सांग. चैत्र वैशाख सुरू कर.
नाही, खरंच नाही. नाही, खरंच नाही.
अरे शाळेत शिकला नाहीस?
आठवत नाही त्याला, खूप लहान होतो ते.
बरं, आईनी, बाबांनी, आजोबांनी, आजीनी कोणी सांगितले का कधी महिने?
आजी आजी वगैरे नाही, म्हणजे नाही शिकवलं, म्हणजे माहिती नाही.
नाही शिकवले. बरं, तुला माहिती आहेत marathi महिने आधी माहिती आहेत का?
नाही.
अरे वा, नाही उत्तर आलंय, त्याच्यामुळे प्रश्न पुढे विचारण्यात अर्थ नाही, तरी पण विचारते.
पौष.
चैत्र महिन्यात.
चैत्र महिन्यात म्हणजे कुठला महिना रे?
हो. गरमीचा दिवस.
गरमीचे दिवस.
मार्च.
बर,
मे महिन्यामध्ये आपण नॉर्मलचा साजरी करतो हनुमान एप्रिल हो.
मे महिन्यात एप्रिल मध्ये असतो.
चैत्र महिन्याला सुरुवात होते, कारण गरमी थंडी हिवाळा संपून त्यानंतर चैत्र पक्षाला गरमीसाठी सुरुवात झालेली असते.
चैत्र पक्ष नसतो, चैत्र महिना आहे.
हो.
कृष्ण आणि शुक्ल हे पक्ष आहेत.
वृक्ष पक्ष आहे.
बरं, उत्तर बरोबर आहे. नाव तुझं?
भूषण राणे.
भूषण राणे. वा, क्या बात आहे. भूषण राणेने उत्तर बरोबर दिलंय. चैत्र महिन्यात हनुमान जयंती हा सण साजरा होतो.